आहे, तुम्हाला सरकारचा आधार आहे, तुम्हाला आमचा आधार आहे. आम्ही इथं काही विटी दांडू गोट्या पतंग उडवायला आलेलो नाहीये. आम्ही इथं कामं करतात, मला काम करायला आवडतं. मी सकाळी फार म्हणजे मी हेलिकॉप्टरने येणार होतो, पण मी सतीशला आणि विक्रमला सांगितलं की आपण सकाळी सहाला निघू. साडेसातला बरोबर राजेश्वरला रात्री फोन केला, बरं दोन दिवसाची महत्वाची मिटिंग धनंजयची दिल्लीमध्ये, बातम्या काही चालल्यात, ह्याच्याकरता गेले त्याच्याकरता. मुख्यमंत्र्यांना मला एकनाथरावांना विचारून वेगवेगळ्या महत्वाच्या अन्न नागरी पुरवठ्याच्या मिटिंग तिथं असल्या तर त्या मंत्र्याला जावं लागतं, फायनान्सच्या मिटिंग असल्या तर मला जावं लागतं, होमच्या मिटिंग असल्या तर गृहमंत्र्यांना जावं लागतं, नगरविकासच्या मिटिंग असल्या तर एकनाथरावांना जावं लागतं, पशुसंवर्धन आणि एन्व्हायरमेंट त्याच्या संदर्भातल्या मिटिंग असल्या तर पंकजाताईंना जावं लागतं. खरं तो निरोप बाबा धनंजयला मिळाला नाही, वास्तविक आज पण त्याच्या तिथं महत्वाच्या मिटिंग होत्या, कारण तेही महत्वाचं आहे. कारण दिल्लीतनं पैसा जास्तीत जास्त आपल्या राज्याला कसा मिळेल, मग मनरेगाचा असेल, इथं विहिरी विहिरी पण अशा काही महाराष्ट्रातल्या तक्रारी आहेत की दादा विहिरी नसतानाच पैसे उचलले जातात, इथल्या नाही बाहेरच्या तक्रारी आहेत, तशा इथं होऊ नये. जर कोणाची काही कल्पना असेल तर हे किंवा जुनीच विहीर दाखवायची पैसे उचलायचे असं दुसरीकडे होतं, इथं नाही. पण असं काही इन्शुरन्स, आपला पीक विमा, एक रुपयात पीक विमा आहे, जमीन कुठली दाखवली जाते आमची गायरानाची, जमीन कुठली दाखवली जाते देवस्थानची, जमीन सरकारची, आणि त्याच्यावर पीक दुसऱ्याचंच आणि पैसे तिसऱ्याच्याच अकाउंटला जातात. अशा तक्रारी आहेत महाराष्ट्रातल्या, तुमच्याकडे नाही, महाराष्ट्रातल्या. त्याच्यावर आपण तपासणार आहे, इथं असल्या तर इथंही तपासल्या जातील, कारण जेवढी आपण नीट शिस्त लावू तेवढा तुमचा फायदा होणार आहे. तुम्ही चुकीचे पायंडे बंद केले, उद्योगपती येऊन इथं गुंतवणूक करणार आहे. तुमच्याकडं काही साईट विंडमिलच्या चांगल्या आहेत, तुमच्याकडे काही साईट सोलर पॅनल बसवण्याच्या चांगल्या आहेत, तुमच्याकडे काही साईट. आमचा प्रयत्न आहे की मुंबई बीड रेल्वे पण सुरू करता येते का, का तर तुमचा मुंबईशी पण पुण्याशी पण संपर्क कसा राहील, कारण दळणवळणाचा आता मी येताना ज्या रोडने आलो तो धुळ्यावरून सोलापूर त्याला जाणारा रस्ता जवळपास तुमच्या भागातला झालेला आहे. आता येताना बघितलं गावामध्ये डिवायडर काही अर्धवट सोडले गेलेले आहेत, मेन कॉन्क्रीटच्या रस्त्याला साईड गटरच काढलेली नाहीये, काही काही ठिकाणी आता एक जेसीबी लावला तरी इथल्या येड्या बाबळी घाण काढता येईल. तुम्ही इलेक्शनला उभं राहिला तर किती खर्च करतात ते तुम्हाला माहिती आहे. परंतु आपलं बार-, बीड शहर आहे, आपलं परळी, आपलं गेवराई आहे, आपलं आष्टी पाटोदा शिरूर आहे, आपलं माजलगाव आहे, आपलं वडवणी आहे, हे आपलेपणाची भावना का तुमच्या मनामध्ये येत नाही? आणि त्याच्यातनं ईर्ष्या लावू ना की बाबा परळीच्या जास्त चांगलं काम होतंय का बीड शहरातलं होतंय का गेवराईचं होतंय का आष्टी पाटोदा का माजलगावचं होतंय का केजचं होतंय, आंबेजोगाईचं होतंय. अशा चांगल्या प्रकारच्या स्पर्धा कुठं कुठं कामाची क्वालिटी चांगली आहे, कुठं काय आहे. आणि बरेच जण आता काय व्हायला लागले, आता सत्ता आली आमच्याकडे पाच वर्षाकरता, लोकांना कळलेलं आहे. हौसे नवसे गवसे आता मला येऊन फार भेटायला लागले. लोकसभेला तिसरीकडे होते, विधानसभेला चौथीकडे होते. नाही दादा मी तुमचाच आहे. अरे मग तिथे तेव्हा कुठे गेला होता? माझा नाही दादा मी युतीचा आहे. अरे युतीच्या वेळेस उमेदवाराला विरोध का केला? हे असं चालणार नाही. काही दिवस तुमचं वागणं बोलणं अशांचं मी बघेन, खरंच दुरुस्त होत आहेत का? कारण सरडा कसा रंग बदलतोय तसे काही एक जमात असते, सगळीकडे असते, माझ्याकडे पण आहे. ते जवळ उगवत्या सूर्याला नमस्कार करायचा, आज कुठे उगवले इकडं, नमस्कार, तसलं चालणार नाही. मी स्पष्टपणे सांगतोय, परत राजेश्वर मी तुझ्या देखत सांगतोय, लोकप्रतिनिधींच्या देखत सांगतोय, उद्याच्याला परत कुणी आलं नाही दादा एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस पांघरून आला, पांघरून फाटून गेले माझं, एवढ्या वेळेस पदरात या, पदरच राहिला नाही आम्हाला. असलं अजिबात चालणार नाही. तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना पण खाली सांगा, नको बाबा आता उगीच आपलं स्वतःसारखं सरळ वागूया, चांगलं वागा, मी तुमच्या मागं पूर्ण ताकद उभी करेन, तुम्हाला कुणाला वाऱ्यावर सोडणार नाही.